आता चमचमीत चिकन हंडी जर तुम्हाला खायची असेल तर आता कुठल्याही हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर जायला नको, कारण घरच्या घरी हॉटेलसारखी ही चिकन हंडी तुम्ही बनवू शकता आणि ते सुद्धा एकदम मोजक्याच साहित्यात आणि झटपट. तर आज आपण अर्धा किलो चिकनचं चमचमीत चिकन हंडी बनवणार आहोत. रविवारचा दिवस असो किंवा तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीचं चिकनची recipe बनवायची असेल तर ही हंडी एकदम परफेक्ट चॉईस आहे. खूप कमी साहित्यामध्ये बनवली जाते आणि झटपट. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता आपण Recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन Recipe चे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर चिकन हंडी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालूया आपण हळद आणि मीठ, कारण आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर इथे अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ आत्ताच घालते मी, नंतर हंडीमध्ये शेवटी चाकून आपण मीठ कमी जास्ती करू, म्हणजे जास्ती करू शकतो जर कमी असेल तर. तर म्हणून सुरुवातीलाच फक्त चिकन पुरता मी आता मीठ लावलं आहे. आता कमीत कमी अर्धा तास असंच ठेवा, तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो शिजवून घेऊया. आता आपण तेल गरम करून घेऊया. जेव्हा कधी नॉनव्हेजची recipe असते तेव्हा थोडंसं तेलाचं प्रमाण आपण जास्तीच घेतो, कारण चमचमीत चिकन हंडी आहे, वरती तरी तर आलीच पाहिजे. तर इथे तीन ते चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत अख्खे गरम मसाले. तर याच्यामध्ये फक्त दोन तेजपत्ता, तीन हिरवी वेलची, दालचिनीचे दोन छोटे तुकडे घेतले आहेत, चार काळी मिरी आणि तीन लवंग. एवढेच गरम मसाले घ्यायचे आहेत, याच्यापेक्षा जास्ती नाही, कारण याच्यामध्ये आपण गरम मसाला पावडरसुद्धा घालणार आहोत. आता याच्यामध्ये घालूया तीन कांदे. तीन बारीक कांदे मी घेतलेत, मोठे असले की दोन सुद्धा पुरेसे होतील, पण एकदम मोठे घ्यायचे आहेत. आता कांदा चांगलाच मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, इतपत कांदा झाला की याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. तर इथे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता कांदा टोमॅटो पूर्णपणे मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चिकन हंडीसाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. त्याच्यामध्ये इथे बघा मूठभर कोथिंबीर घेतली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल तिखट घालणार आहोत म्हणून हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात आणि ह्या जास्ती तिखटही नाही आहेत. एक इंचपर्यंत आलं किंवा तीन या प्रकारे छोटे तुकडे घेतलेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या. त्यासोबत इथे दोन चमचे मी भाजलेलं खोबरं घेतलंय. खोबरं आधी गॅसवर डायरेक्ट भाजून घेतलंय, बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलंय. पण जर तुम्हाला हवं असेल तर सुकं खोबऱ्याची वाटी खिसून तुम्ही पॅनमध्ये सुद्धा परतून घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. फक्त दोन चमचे भरून घ्यायचे.
तर एवढं साहित्य आता मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर इथे वाटण बघा आपण वाटून घेतलेलं आहे, बरोबर वाटी भरून आहे आणि एका टायमाच्या चिकनला म्हणजे अर्धा किलो चिकनसाठीच आहे, म्हणून असं नाही आहे की यातलं काढून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. जे प्रमाण दाखवलेलं आहे ते अर्धा किलो चिकनच्या वाटणाचंच दाखवलं आहे. मऊ झाल्यास आता जे वाटण आपण तयार केलं होतं ते वाटण याच्यामध्ये घालणार आहोत. याच्यामध्ये आलं लसूण काय वेगळं घालायचं नाही आहे, कारण वाटणामध्ये सगळं आपण घातलं होतं. त्याचसोबत याच्यामध्ये घालूया लाल तिखट. हे बघा चमचा भरून घेतेय, तर साधारण दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. साठवणीचं लाल तिखट तुम्ही घेऊ शकता, मी घरचं साठवणीचं घेतलेलं आहे. आणि एक चमचा धणेपूड मिक्स करून घ्या. हे बघा आता काय मस्त मसाला तयार झालाय. आता याच्यामध्ये हळद आणि मीठ लावलेलं चिकन आपण घालूया. आता मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये घालूया आपण पाणी. एवढं पाणी पुरेसं आहे. आता एक मस्तपैकी उकळी येऊ द्या. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गरम मसाला. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपले चिकन हंडी तयार आहे. वरून स्किन सुद्धा सुटलंय बघा, परफेक्ट सुटलंय, म्हणजे झालेली आहे. आता फक्त फायनल टच म्हणजे याच्यामध्ये आपल्याला मीठ चाकून आधी बघायचं आहे. थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये, एक चमचाभर गरम मसाला आणि पुन्हा मिक्स करून साधारण पाच मिनिटं उकळी येऊ द्या. आता याच्यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाली आपली झटपट बनणारी अतिशय सोप्या पद्धतीची चिकन हंडी.
तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही चिकन हंडीची recipe आवडली असेल. आता जेव्हा कधीही तुमच्याकडे वेळ नसेल, झटपट काहीतरी बनवायचं असेल तर ही हंडी एकदम परफेक्ट चॉईस आहे. तर नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.